ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 35. आत्तापर्यंत मागच्या प्रकरणातून श्री नृसिंह स्वामींच्या सामर्थ्यामुळे अनेकांच्या अडचणी कशा दूर झाल्या, मृत माणसांना संजीवन कसे प्राप्त झाले, राक्षसांनाही उद्धारगती कशी मिळाली, स्वामींचा अधिकार व त्यांच्या जपाचा उपयोग किती उत्तम आहे हे आपल्याला समजलेच आहे. मंत्र सामर्थ्याबद्दल श्री नृसिंह सरस्वतींनी सर्व भाविकांसाठी एक गोष्ट पूर्वी सांगितली होती. कोणत्याही स्त्रीने परोपकारार्थ जप करणे, मनशांतीसाठी रामनामाचा जप करणे या गोष्टी अवश्य कराव्या, पण अद्भुत सामर्थ्याच्या गोष्टी नित्यशः टाळाव्यात. अशा विशेष मंत्राचा उपयोग स्त्रियांनी करण्याचे ठरवलेच तर त्या मंत्राचं सामर्थ्य पूर्णपणे संपतं, मंत्र निरुपयोगी ठरतो. पूर्वी देव व दैत्य यांचे अनेक वेळा युद्ध प्रसंग होत. देवांच्या बाजूने युद्धात भाग घेणारे शस्त्रनिपुण होते, पण दैत्यातील सैनिकात तसे नसले तरी शुक्राचार्यांसारखे महान तपस्वी त्यांच्या पाठीशी सतत सोबत करीत असल्यामुळे दैत्यांचा राक्षसांचा जय होई व देवांना पराभूत व्हावे लागे. पण रणांगणावर सामना सुरू झाला की जय पराजय हे सोसण्याशिवाय मार्ग नसतो. त्यातील मुख्य कारण असं होतं, शुक्राचार्यांना संजीवनी मंत्र येत होता. संजीवनी म्हणजे मृत माणसाला मंत्राच्या शक्तीने पुन्हा जिवंत करणे. त्यामुळे दैत्याच्या सैन्यातील मृतांना शुक्राचार्य संजीवनी मंत्रानं पुन्हा जिवंत करीत. पुन्हा ते लढाईसाठी रणांगणावर येत असत. पण देवाकडील मृतांना तशा प्रकारची संधी कधीच मिळाली नव्हती. देवांचे वीर कमी होते, दैत्यांचे वीर अमर ठरून पुन्हा लढाई करण्यासाठी तयार होत होते. ही सारी वस्तुस्थिती देवांना कळत होती, पण देवाच्या समुदायात संजीवनी विद्या येणारा कुणीच अधिकारी पुरुष नव्हता. त्यामुळे त्यांचा निरुपाय होता. यातून कुठलातरी कपट मार्ग काढल्याशिवाय दुसरा उपाय नव्हता. सर्व लोकांनी इंद्रांना ती अडचण सांगितली. इंद्रांनी बृहस्पतींना बोलावून ती पटवून दिली. बृहस्पतीचा मुलगा कच याला शुक्राचार्यांकडे पाठवावं.
त्यानं संजीवनी विद्या शिकून यावं व त्या विद्येचा उपयोग करून आपली जाणीव भरून काढावी असा विचार सर्व देवांनी ठरवला. कच शुक्राचार्यांकडे आला. त्यांना त्याने नम्रतेने नमस्कार केला. आपला येण्याचा हेतू सांगितला. मी ब्राह्मण पुत्र असून मी तुमच्याकडे संजीवनी विद्या शिकण्यास आलो आहे. शुक्राचार्य विचार करीत होते. इतक्यात शुक्राचार्यांची कन्या देवयानी हिने कचाला पाहिलं. त्याला पाहताच ती मोहित झाली व तिने वडिलांकडे कचाला विद्या शिकवण्याचा हट्ट धरला. शुक्राचार्यांची मुलीवर फार माया. मुलीचा कुठलाही हट्ट ते मोठ्या प्रेमाने पूर्ण करीत. तिचं मन नाराज करणं त्यांच्या जीवावर येत असे. कच शुक्राचार्यांच्या आश्रमात राहत होता. इतर शिष्यांबरोबर तोही शिकत होता. देवयानीला त्याच्याबद्दल अधिक आपलेपणा, ओढा वाटत होता. पण त्या दोघांचा ओढा पाहून इतर शिष्यसमुदाय असंतुष्ट असे. कचाबद्दल त्यांच्या मनात आपोआप मत्सर वाटू लागला. तो अधिक वाढू लागला. कचापेक्षा आपणावर आचार्यांचा लोभ असावा असे अनेकांना वाटे. पण त्यात काही गैरही नव्हते. पण कचावरील देवयानीच्या प्रेमामुळे कुणालाच काही करता येत नसे. शेवटी काही शिष्यांनी गुपचूप कारस्थान करून कचाचा काटा कायमचा दूर करण्याची एक उत्तम योजना आखली. कचाला मात्र काहीच कळू दिलं नाही. कचाची बुद्धिमत्ता, त्याचं आचार्यांनी केलेलं कौतुक, याचं अस्खलित पाठांतर या गोष्टीही काही शिष्यांना खुपत होत्याच. शुक्राचार्यांच्या काही शिष्यांबरोबर एकदा कच रानात समिधा आणण्यासाठी गेला होता. बरोबरच्या शिष्यांनी कचाला ठार मारले. समिधा घेऊन ते परत आले, पण कचाचा पत्ताच नव्हता. देवयानीने वडिलांना सांगताच त्यांनी अंतर्ज्ञानानं पाहिलं तसं देवयानीला सांगितलं. ते ऐकून तिला धक्काच बसला. तिच्या हट्टासाठी आचार्यांनी संजीवनी मंत्र म्हणून त्याला जिवंत केल्यावर काही वेळाने तो घरी आला. त्याला पाहताच देवयानीला आनंद वाटला. एक प्रयत्न फसल्याचं शिष्यांच्या लक्षात आलं. पुन्हा प्रयत्न करण्याची ते वाटच पाहत होते. काही दिवसांनी पुन्हा मागच्याप्रमाणे शिष्यांबरोबर कच रानात गेला असता त्यांनी त्याला ठार मारून त्याचे तुकडे केले व ते सगळीकडे फेकून दिले. शिष्य परत आले, पण कचाचा ठावठिकाणा नव्हता. देवयानीला कळताच पुन्हा ती अस्वस्थ झाली.
जेवणखाण थांबलं. आचार्यांना पुन्हा सांगितलं. आचार्यांनी मनाने शोध घेताच कचाचा मृत्यू झाल्याचं त्यांनी देवयानीला सांगितलं. ती आक्रोश करू लागली. आचार्य म्हणाले, बाळे, मी एकदा तुझी इच्छा पुरी केली. आता पुन्हा आग्रह करू नको. कच मेला तर त्यात तुला वाईट वाटायचं कारण काय? देवयानी म्हणाली, तो अतिशय सुंदर आहे, गुणवान आहे. त्याच्याशी लग्न करावं अशी माझी इच्छा आहे. मी मनानं त्याला वरलं आहे. तुमच्या मुलीची ही इच्छा तुम्ही पुरी नाही का करणार? आचार्याचा निरुपाय होता. नाही म्हणणं त्यांना शक्य नव्हतं. त्यांनी पुन्हा संजीवनी मंत्र म्हणताच कच जिवंत झाला. आश्रमात परत आला. देवयानीनं त्याला पाहताच तिचं मन तृप्त झालं. दैत्य शिष्यांना कच परत आल्याचं पाहून फार राग आला. ते मनात खूप चिडले. पण चिडून करणार काय? हात चोळणं एवढंच त्यांच्या हाती. पुन्हा प्रयत्न करणं ही पुढची तयारी. थोड्याच दिवसात पुन्हा तशी संधी मिळाली. राक्षस शिष्यांनी कचाला काहीतरी निमित्तानं आश्रमातून बाहेर नेऊन पुन्हा ठार मारलं. त्याला जाळून टाकलं. त्याची राख झाली. त्या राखेतील काही राख काढून घेतली. ती राख दारूत मिसळली. नीट विरघळल्याची खात्री करून घेतली. त्या दिवशी एकादशी होती. शिष्यांनी राख व दारू यांचं ते मिश्रण शुक्राचार्यांना प्यायला दिलं. शुक्राचार्यांना मद्य म्हणजे खरी मेजवानी वाटे. त्यांनी मिटक्या मारीत ते मद्यप्राशन केलं. आजही संध्याकाळ झाली तरी कच दिसेना. पुन्हा तिने वडिलांकडे धाव घेतली. आजही कच आला नसल्याचं सांगितलं. आचार्यांनी अंतर्ज्ञानानं शोध घेतला. कच भूतलावर नसून तो आपल्या शरीरातच अंशरूपानं असल्याचं त्यांना दिसताच ते अवाक झाले. कपाळावर हात मारून म्हणाले, बाळे, कच आता जिवंत होणे अशक्य आहे. तो भूतलावर नसून आता माझ्या शरीरात गेला आहे. त्याला जिवंत करणं माझ्या आवाक्याबाहेर गेलं आहे. त्याला जिवंत केला तर मी मरणार. त्याला जिवंत करू की मी मरू, दोहातून एक गोष्ट करता येईल मला. नाही, तसं होणार नाही. दोन्ही गोष्टी करता येणार आहेत तुम्हाला. आणि त्या करता येणार नसतील तर?
देवयानीचा मृत्यू पाहावा लागणार आहे. मी सांगते ते नीट ऐकून घ्या. तुम्ही संजीवनी मंत्र मोठ्याने म्हणा. त्या मंत्राने कच जिवंत होऊन तुमच्या शरीरातून बाहेर येईल आणि तुम्ही म्हटलेला मंत्र मलाही पाठ होईल. मी तो मंत्र म्हणून तुम्हाला जिवंत करीन. आचार्यांचा निरुपाय झाला. त्यांनी मंत्र म्हणताच आचार्यांच्या शरीरातून कच बाहेर पडला, पण आचार्य मरून पडले. देवयानीनं देवाचं नाव घेऊन तो मंत्र म्हणताच आचार्य जिवंत झाले व त्या दोघांसमोर नेहमीसारखे ताठ बसले. देवयानीने मंत्र म्हणताना तो कचाने शांतपणे ऐकला होता. त्याचाही मंत्र पाठ झाला. त्याचं मुख्य काम पुरं झालं होतं. त्यानं आचार्यांना वंदन करून त्यांच्या चरणी मस्तक टेकवलं. आचार्यांनी त्याला घरी जाण्याची अनुमती दिली. पण देवयानीने त्याचा हात धरून त्याला थांबवून सांगितलं, मी तुला 3 वेळा जिवंत करून तुझ्यावरचं अरिष्ट टाळलं आहे. तू माझ्याशी विवाह कर, मग आपण दोघेही इथून जाऊया. कच शांतपणे म्हणाला, तू गुरुकन्या आहेस. तू तू माझी दुसरी जननी आहेस. तुझं माझं नातं बहीण भावासारखं आहे. मी तुझ्याशी लग्न करणं हा अधर्म ठरेल. ऋषीमुनी रागवतील, आपली निंदा करतील. यासाठी तसा अविचार मी करणार नाही. तूही या मोहपाशात पडू नको. देवयानीला कचाचा खूप राग आला. तिचा पुरा हिरमोड झाला. कचाला काय बोलावं हेच तिला सुचत नव्हतं. तरीही चिडलेल्या स्थितीत व रागाच्या भरात ती त्याला म्हणाली, तू मला पूर्ण निराश केलंस. माझी इच्छा मेली. पण लक्षात ठेव, यापुढे तू शिकलेली सर्व विद्या विसरून जाशील. हा माझा शाप आहे तुला. कचालाही देवयानीच्या अविचारांचा राग आला होता. तो म्हणाला, तू मला विनाकारण शाप दिलास. तुलाही शाप देऊनच जावं लागतं आहे मला. तुला ब्राह्मण पती मिळणार नाही. जातो मी. असं सांगून कच इंद्रलोकात स्वगृही निघून गेला. शुक्राचार्यांनी आपल्या कन्येला देवयानीला मंत्र शिकवल्यामुळे त्या मंत्राचा प्रभाव नष्ट झाला. दैत्य सैन्यातील मृतांना पुन्हा संजीवनी मिळणं अशक्य झालं.
यासाठी स्त्रियांना कुठलेही महत्त्वाचे मंत्र सांगितल्यास मंत्रसामर्थ्य नष्ट होतं हा अनुभव आचार्यांना पटला व तसं त्यांनी जाहीरपणे सांगून ठेवलं. याच अध्यायातील दुसरी एक महत्त्वाची घटना लक्षात ठेवण्यासारखी आहे. त्या काळात चित्रवर्मा या नावाचा एक धर्ममार्गी राजा होऊन गेला. राजा अत्यंत कर्तव्यदक्ष, प्रजेच्या सुखासाठी अहर्निश झटणारा, देवाधर्मावर निष्ठा असलेला व आचरणाने पवित्र असा त्याचा लौकिक होता. पण घरी मूलबाळ नव्हते, त्यामुळे तो अस्वस्थ असे. शिवव्रताच्या पूजनाने त्याला एक मुलगी झाली. घरात राजाराणीला आनंद वाटला. मुलीचं नाव सीमंतिनी ठेवलं होतं. ज्योतिषांकडून मुलीच्या जीवनक्रमाची विचारणा केली. त्यांनी पत्रिका तयार केली. तिच्या आयुष्यातील मुख्य भाग राजाला सांगितला. अनेक उत्तम लक्षणाबरोबरच तिला 14व्या वर्षी वैधव्य येईल अशी घटना सांगितली. राजाराणी दुःखाने हादरले. पुढे मुलगी मोठी झाल्यावर तिचा विवाह झाला. विवाहापूर्वी ती सोमवारचं व्रत करी. कडकडीत उपवास करी. कैलासनाथांची पूजा करी, प्रार्थना करी. विवाहानंतर तिचा पती चित्रांगद सासरच्या घरी काही दिवस राहत होता. चित्रवर्माने त्याला कौतुकानं ठेवून घेतलं होतं. एक दिवस तो आपल्या सोबत्यांबरोबर कालिंदी नदीत जलक्रीडा करण्यास गेला होता. पण क्रीडा करताना तो नदीत बुडला. खूप शोध केला तरी तो सापडला नाही. राजाराणीच्या दुःखाला सुमारच राहिला नव्हता. चित्रांगदाला जलपरींनी पाताळ नगरीत नेलं. वासुकी राजानं त्याचा गौरव केला व त्याला तिथेच राहण्यास सांगितलं. तो काही दिवस राहिला, पण नंतर स्वगृही जाण्यास उत्सुक झाला. त्याने घरची सर्व वस्तुस्थिती राजाला सांगितली. आपल्या सुकुमार पत्नीची हकीकतही सांगितली. तिला भेटण्याची तळमळ व्यक्त केली. राजाला त्याची दया आली. त्याने त्याला परत पाठवण्याची व्यवस्था केली. मध्यंतरीच्या काळात चित्रांगदाचे राज्य शत्रूंनी बळकावलं होतं. त्याच्या वृद्ध मातापित्यांना बंदिस्त केलं होतं. वासुकीनं आपल्या प्रधानाकडून ते परत मिळवून दिलं. चित्रांगदाला सुखाने राज्य करण्यास सांगितलं. शत्रू शरण आले होते.
समंतिनी नेहमी कैलासनाथांची सेवा करीत होती. त्या सेवेचंच तिला हे उत्तम फळ मिळालं होतं. पुढे या नवदाम्पत्याला 5 मुलगे झाले. ते दीर्घायुषी झाले. त्यांनी उत्तम राज्यकारभार केला. लोकात त्यांची खूप कीर्ती वाढली. श्री नृसिंहस्वामींचीही सीमंतिनी अखंड सेवा करीत होती. त्यांचे आशीर्वाद तिला मिळाले होते. अचानक दुरावलेला पती तिला पुन्हा मिळाला होता. श्री नृसिंह सरस्वतींच्या कृपेमुळेच तिचा भविष्यकाळही उज्ज्वल ठरला होता. जय जय रघुवीर समर्थ.